thank <laughs> भाजप म्हणजे विकास विकास म्हणजे भाजप हे आज सिद्ध झालेलं आहे आम्ही प्रभाग क्रमांक बावीसमध्ये भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवार देव मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून जिल्ह्याचे पालकमंत्री ग्रामविकास मंत्री महाराष्ट्र राज्याचे त्यांनी सोलापूर जिल्ह्याचा जो विकासाचा गाडा चांगल्या पद्धतीने पुढे नेत आहेत सोलापूर शहरमध्येचे तरुण तडफदार युवा आमदार दादा कोटे अक्कलकोटचे पाणीदार आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी या तिन्ही नेत्यांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडून अधिकृतपणाने प्रवेश केला आणि प्रवेश झाल्याच्या नंतर भारतीय जनता पार्टीने आम्हा मी असेल माझे सहकारी नगरसेवक नागेशांना गायकवाड असतील आणि आमचे चारही या ठिकाणचे उमेदवार असतील त्यांच्यावर विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार म्हणून मी स्वतः किशन जाधव माझ्या समवेत माझे सहकारी नगरसेवक नागेशांना गायकवाड यांच्या सहभागी होती अंबिकताई नागेशांना गायकवाड युवा सहकारी शिवराज गायकवाड यांच्या सहभागी होती चैत्रलीताई गायकवाड आणि माझे चौथे सहकारी दत्तात्रयजी नडगिरे असे चारही उमेदवार आज आम्ही भरघोस अशा मताधिक्याने या ठिकाणी निवडून आलेला आहोत या निवडून येण्याचं श्रेय सर्वस्वी प्रभाग क्रमांक बावीसमधील तमाम जनतेला मी अर्पित करतो खरंतर ही निवडणूक ज्यावेळी सुरू झाली त्यावेळी सर्वप्रथम मी गणपती बाप्पा मोरियाला आणि तुळजापूरच्या आई तुळजाभवानीला पांडुरंगाला पंढरपूरच्या पांडुरंगाला आणि अक्कलगडच्या पांडुरंगा स्वामी समर्थाला नतमस्तक होऊन या निवडणुकीची प्रचार यंत्रणा सुरू केलेली होती परंतु प्रत्यक्ष रूपामध्ये या माझ्या प्रभाग बावीसमध्ये सर्व जातीय धर्माचे लोक जा या ठिकाणी गुन्ह्या गुविंद आणतात माझ्या प्रभाग बावीसमध्ये अल्पसंख्याक समाज हा मोठ्या प्रमाणामध्ये आहे या निवडणुकीच्या निकालाच्या जे पार्श्वभूमी आहे या निकालामध्ये दिसून आलेलं आहे आम्ही राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब असतील महायुती सरकार असेल राज्याचे अर्थमंत्री असतील महायुतीचे अनेक नेतेगण असतील यांच्या माध्यमातून मागच्या कालखंडामध्ये प्रभाग बावीसचा सर्वांगीण विकास करण्याचा जो प्रयत्न केलेला आहे त्या विकासाला मत या ठिकाणी या ठिकाणी प्रभाग बावीसच्या जनतेने दिलेलं आहे अल्पसंख्याक समाजाने दे देखील मोठासा प्रतिसाद आमच्या बाजूने दिलेला कौल आमच्या विकास कामासाठी दिलेला आहे त्याच पद्धतीनं या ठिकाणी माझा मागासवर्गीय समाज देखील मोठ्या प्रमाणामध्ये आहे माझा टकारी समाज बांधव असेल माझा कैकाडी समाज बांधव असेल माझा पामलूर समाज बांधव असेल इतर सर्व जातीय धर्माचे लोक जे भटके विमुक्त प्रवर्गामध्ये मोडतात ओबीसीमध्ये मोडतात मराठा समाज असेल सर्व जातीय धर्माच्या लोकांनी आम्हाला भरघोस असा पाठिंबा दिला हा पाठिंबा देण्याचा हेतू आणि उद्देश त्यांचा हाच होता की मागच्या कालखंडामध्ये मा आम्ही जो या भागामध्ये विकास काम केलेला आहे त्या विकास कामाला त्यांनी प्राधान्य दिलेलं आहे आणि येणाऱ्या येत्या पाच वर्षामध्ये सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयाभाऊ गोरे असतील युवा तरुण तडपदार आमदार दादा दा दा कोटे असतील अक्कलकोटचे आमदार दादा कल्याण शेट्टी असतील त्याच पद्धतीने शहर उत्तरचे आमदार विजय मालक देशमुख असतील शहर दक्षिणचे आमदार सुभाष बापू देशमुख असतील आणि भारतीय जनता पार्टी असेल याच्या माध्यमातून आम्ही भविष्यात देखील चांगल्या पद्धतीने विकास या प्रभाग बावीससाठी साठी करणार आहोत केवळ प्रभाग बावीसच नव्हे तर तमाम सोलापूर शहराचा विकास देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील जिल्ह्याचे पालकमंत्री साहेब असतील यांच्या माध्यमातून आणि शहरातील सर्व आमदार मंडळीच्या माध्यमातून चांगल्या प्रगतीपथावर जाईल असा मला खात्री आहे आणि ही सर्व विजयाची विजयी मी प्रभाग बावीस मध्ये जनतेच्या चरणी अर्पण करतो धन्यवाद भाऊ असं एक म्हणणं आहे की महापालिकेत मोठी मोठी संधी संधी मिळेल ज्या वेळेस निवडणुका सुरू झालेल्या होत्या भारतीय जनता पार्टीमध्ये मी पार्टी दिवशी प्रवेश केला त्यावेळी देखील के पत्रकार बांधवांनी असाच प्रश्न मला विचारला होता की भारतीय जनता पार्टी म्हणून तुम्हाला उमेदवारी देईल का हा सर्वस्वी अधिकार माननीय मुख्यमंत्री साहेब भारतीय जनता पार्टीचे देवेंद्र फडणवीस साहेब असतील जिल्ह्याचे पालकमंत्री गोरे भाऊ असतील जिल्ह्यातील सर्व आमदार मंडळी असतील राज्याचे प्रदेशाध्यक्ष असतील ही सर्व मंडळी महापालिकेमध्ये कुणाला काय संधी द्यायचं हे भारतीय जनता पार्टी ठरवतो या ठिकाणी निवडून आलेला उमेदवार ठरवत नाही तर भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीचे भारती पार्टी सर्वस्वी नेते आदरणीय मुख्यमंत्री साहेब आणि त्यांच्या नेतृत्वाखाली पालकमंत्री साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि पड आपल्या बावनकुळे साहेब आणि रवींद्र चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली महापालिकेच्या पदाधिकारी निवडीची प्रक्रिया होणार आहे भारतीय जनता पक्ष